आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.
रहस्यकार माननीय खंडागळे सरांना विनंती करते की त्यांनी दोन शब्द या ठिकाणी व्यक्त करावे.
धन्यवाद. मी आज तुमच्यासमोर जे माझी भूमिका मांडणार आहे ती भूमिका जेव्हा मी माझी कादंबरी रहस्य लिहायला सुरुवात केली त्यावेळेस मला अभ्यास करताना ज्या काही गोष्टी जाणवल्या त्या गोष्टी सर्वात प्रथम विद्रोही विचारधारेशी कशा पद्धतीनं त्या संलग्न आहेत तर त्या दोन तीन गोष्टी मी तुमच्याशी आज बोलणार आहे. सर्वात महत्त्वाचं, आपल्याला ज्या पद्धतीनं सांगितलं जातं की हिंदूंच्या देवदेवता ह्या फक्त मनुवाद्यांच्या कशा देवदेवता आहेत, त्या अनुषंगानं जे एक मोठं षडयंत्र गेले अनेक वर्ष या सबंध देशामध्ये रचलं जाते, त्या अनुषंगानं आज विद्रोहाचे आह साळुंक्यांसारखे विचारवंत जे विचार मांडतात की ज्या बहुजनांना पूजनीय अशा असे लोकनायक आहेत, मग तो राम असो, श्रीकृष्ण असो किंवा तो गणपती असो, या सगळ्या देवदेवतांचं नंतर ब्राह्मणीकरण झालं आणि अगदी बुद्धाला देखील विष्णूचा अवतार मांडण्याचं एक कटकारस्थान ब्राह्मणी साहित्यातनं जाणवलं आणि ते आपल्यासमोर अशा पद्धतीने मांडलं जातं. हे मांडत या कादंबरीच्या अनुषंगाने अभ्यास करत असताना मला दोन तीन गोष्टी जाणवल्या. त्यातली सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आज आपल्यासमोर जो वारकरी संप्रदायाचा मोठा पसारा दिसतोय, तर वारकरी संप्रदायाची मुळं शोधत असताना आपण जसं जसं मागे जातो तसं आपल्याला असं जाणवतं की वारकरी संप्रदाय हा नाथ संप्रदायातनं उगम पावलेला संप्रदाय आहे. म्हणजे गहिनीनाथांनी निवृत्तीनाथांना उपदेश केला, निवृत्तीनाथांनी ज्ञानदेवांना उपदेश केला आणि ज्ञानदेवांनंतर जो काही वारकरी संप्रदायाचा पसारा आहे तो आपल्याला दिसतो. परंतु याच्या पाठीमागं आपण जाण्याचा प्रयत्न करत नाही. याच्या पाठीमागं आपण जर गेलं तर तुम्हाला हे जाणवेल की बौद्ध संप्रदायामध्ये तिबेटी परंपरा परंपरेनं जे चौऱ्याऐंशी सिद्ध सांगितलेले आहेत ते चौऱ्याऐंशी सिद्ध आणि नाथ संप्रदायातले चौऱ्याऐंशी सिद्ध यांची नावं एक येतात. याचा अर्थ असा आहे की आपण जेव्हा असं म्हणतो की बौद्ध धम्म हा भारतातनं नामशेष झाला, परंतु बौद्ध धर्म भारतातनं नामशेष कधीच झाला नाही. तो नाथ संप्रदायाच्या माध्यमातून, सिद्धाच्या माध्यमातून हा भारतवर्षामध्ये आज देखील तो वेगळ्या स्वरूपामध्ये कार्यरत आहे आणि याचे ऐतिहासिक दाखले देखील आपल्याला जाणवतात. मी जेव्हा माझ्या कादंबरीच्या अनुषंगाने नाथ, नाथ संप्रदायाचा अभ्यास करायला चालू केलं त्यावेळेस मला जे काही संशोधनामधनं जे काही पुरावे सापडले आणि हे पुरावे विश्वकोशापासून आपल्या अनेक अशा अत्यंत ज्याला ऑथेंटिक असे सोर्सेस आहेत त्या सोर्सेसच्या माध्यमातून आपल्यासमोर आहेत. फक्त आपल्या समाजातल्या लोकांनी या, या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करणं आणि ते समाजासमोर आणणं हे खूप गरजेचं आहे. आणि ही एकच भूमिका मी मांडून आज तुमच्यासमोर, अ, या कादंबरीच्या अनुषंगानं माझा जो काही सन्मान या विद्रोही विचारधारेच्या व्यासपीठावरती केला आहे त्या सर्व आयोजकांचं मी खरोखरच धन्यवाद व्यक्त करतो आणि मला बोलायला संधी दिली त्याबद्दल मी आभार मानतो. नमस्कार.
धन्यवाद सर.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.